आलात का मला नावं ठेवतात. आज मी घरी तर इकडं बघा माझा ड्रेस वगैरे चेंज नाही केलेला. आणि हा गा बघा आज हे माणूस आणला सासरवाडीतून डबा भरून. बघा सगळे मला नावं ठेवतात.
कसं काय ते?
तर आज बघा ह्यांनी काय आणले. तर याच्यामध्ये फराळी ते मम्मी माझ्या मम्मीला एकादस असते आज. आणि हे बघा इकडं इकडं आहे सीताफळ आणि या डब्यामध्ये काय आहे तर ते पण बघ बघा घेतली परत बसले.
बस शिवांश.
मला नुसतं नावं ठेवतात आणि स्वतःच काय आ स्वतःच काय स्वतःच हम्म भरून घेऊन आले डबा.
गप्प आहे, मी त्यांना नका म्हणलंय, त्यांनी बळबळ दिलाय,
मी तर आज नव्हते बी आणायला, मग तुम्ही आणायचंच नाही ना.
त्यांनी बळबळ दिलाय.
हा बघा चपात्या, ह्याच्यात काय वांग्याची भाजी, धरा चमचा. आणि जर मी डबा घेऊन येताना मला माझं सगळं जगाला दाखवते, व्हिडिओ काढते, तर असं झालं तसं झालं हे झालं ते झालं. थांब ना थांब ना पप्पा देते तुला का पप्पा खाऊ घालते. मोबाईल जेवताना बघायचा नाही. छान आहे का? आता मी बी हा व्हिडिओ टाकते ना, तुम्ही जसे माझे व्हिडिओ टाकले का इथून मागं मी तिथून पिशवी भरून निघताना. हे बघा मित्रांनो, माझा आज बिलकुल मी घरीच आहे, मी गेलेच नाही कुठं. तुम्हाला कळत असेल माझ्या ड्रेसवरून हे स्वेटर घातलेलं
टाकू नको, बस टाकू नको तसला व्हिडिओ.
टाकणार आहे मी. मैं तो ये व्हिडिओ डालूंगी और हंड्रेड पर्सेंट डालूंगी. खातानी सुद्धा तुमचं मता माता कसं खातात ना ते पण बघून त्यांना सगळ्यांना.
केलं पण
हम्म, केलं.
अगं मी गेलो तिथं मामीकडं,
हम्म
मामी म्हणले तुम्हाला जेवायचं का?
हम्म
मी म्हणलं ना.
हम्म
पुन्हा ते म्हणले थोडं द्या.
हम्म
मी म्हणलं द्या मग.
हम्म मग हे थोडं आहे काय? <laughs> व्हिडिओ चालूच आहे.
बंद करते व्हिडिओ, बंद कर लवकर,
चला मग पुन्हा काय झालं?
चालू आहे वाटतं.
चला बंद. काय मोबाईल खाली ठेवला.
मला काय नाही, मग त्यांनी दिलं मला बांधून. त्यांनी ती दोन दोनच चपाती दिले.
हं
मी म्हणलं दोन चपात्याने काय होतंय मामी?
हम्म
मी खातोय म्हणलं तीन
हम्म शिवांशला दोन.
पाच, आणि तुमच्या पूर्ण तीन आठ.
हम्म हम्म
मग आलो घेऊन.
हम्म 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 तसं झालं होय.
हम्म.
मग ते दोन दिल्यात तुम्ही आणखीन मागून घेऊन आलात.
हम्म.
हम्म
त्यांनी म्हणलं ते
हम्म हम्म हम्म
तुला माहिती का आपण काय हलकट का काय?
हम्म हलकट नाही तुम्ही खरं.
आपण खुद्दार माणसं आहे पहिल्यापासून.
हम्म जेवा मग आता.